पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक.
मेथी.
संतोष शेठ पाचशे एकावन्न. चला गावठी एवढीच. पाचशे साठ, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी एवढीच.
कोथंबीर गावठी व्हरायटी.
पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी.
गावठी कोथंबीर.
किरण पिंगळे पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस.
कोथंबीर. परत गावठी व्हरायटी.
संतोष शेठ
सहाशे तीस रुपये बीट झालं.
एकशे एक, एकशे एक, एकशे पंचवीस, एकावन्न, एकशे एकावन्न, एकशे साठ, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी, तीनशे एक, तीनशे पंचवीस, तीनशे तीस, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न.
कोथंबीर अशोका व्हरायटी हायब्रिड. हायब्रिड कोथंबीर.
किरण पिंगळे तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे साठ, सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर, तीनशे सत्तर.
कोथंबीर अशोका व्हरायटी.
अत्तर समीर.
तीनशे सत्तर रुपये बीट झालं.
चला चला दोनशे एकावन्न, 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 दोनशे एकावन्न.
कोथंबीर अशोका व्हरायटी.
संतोष शेठ दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न.
कोथंबीर अशोका व्हरायटी.
संतोष शेठ तीनशे एक, तीनशे एक, पंचवीस, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, चारशे एक, चारशे पंचवीस, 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 तीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न.
दोनशे एक्कावन्न रुपये बीट झालं. कोथंबीर गावठी व्हरायटी. फुलं आलेली आहे.
प्रदीप मुटके चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे नव्वद, पाचशे एक, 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 पाचशे एक.
चारशे एक्कावन्न रुपये बीट झालं. गावठी कोथंबीर. कोथंबीर गावठी व्हरायटी.
प्रदीप मुटके
पाचशे एक रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
तीनशे एक, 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 तीनशे एक.
कोथंबीर
किरण पिंगळे तीनशे एक,
गावठी कोथंबीर तीनशे एक रुपये बीट झालं.
तीस, तीनशे चाळीस, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, साठ, तीनशे साठ, तीनशे सत्तर, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी, चारशे एक, चारशे एक, अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा.
कोथंबीर गावठी व्हरायटी.
पानसरे बाई एक, आठशे एक, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, साठ, सत्तर, आठशे सत्तर, आठशे ऐंशी, आठशे नव्वद, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा.
कोथंबीर गावठी व्हरायटी. गावठी कोथंबीर
बाबू जाधव
नऊशे अकरा रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
नऊशे एक, अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा,
कोथंबीर गावठी व्हरायटी परत.
नऊशे अकरा रुपये बीट झालं. संतोष शेठ.
अकरा एकावन्न तीनशे साठ तीनशे साठ तीनशे ऐंशी तीनशे नव्वद तीनशे नव्वद चारशे एक चारशे अकरा चारशे पंचवीस चारशे तीस चारशे चाळीस चारशे एकावन्न चारशे साठ चारशे सत्तर चारशे ऐंशी चारशे पाचशे एक पाचशे अकरा पाचशे अकरा पाचशे अकरा पाचशे अकरा बाबू जाधव.
कोथंबीर गावठी व्हरायटी. कोशम कोथंबीर अशोका व्हरायटी.
एकावन्न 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 बाबू जाधव एकावन्न चारशे अकरा चारशे पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस बाबू जाधव चारशे पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस चारशे पंचवीस अत्तर समीर चला खाली चला खाली मेथी आली.
कोथंबीर अशोका व्हरायटी. चारशे पंचवीस रुपये बीट झालं. चारशे पंचवीस रुपये बीट झालं.
दोनशे एकावन्न दोनशे एकावन्न दोनशे एकावन्न दोनशे एकावन्न दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी तीनशे एक तीनशे एक पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे एकावन्न तीनशे एकावन्न तीनशे एकावन्न तीनशे साठ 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 किरण पिंगळे तीनशे साठ तीनशे साठ तीनशे साठ तीनशे साठ तीनशे साठ किरण पिंगळे एकच चिठ्ठी ठेवा.
मेथी. मेथी. तीनशे साठ रुपये बीट झाली मेथीची.